दोन वेळेस सर्वे झाला आणि दोन वेळेस कनेक्शन कट केला आणि पहिले 32,000 बिल असताना 65,000 बिल आले. मीटर बंद आहे आणि वायर जे साहेबांनी कापलेलं ते 20 फीट कट करून सर्वे चालू त्याचं नसताना, लाईट नसताना महिन्याला 1500, 1800, 1500, एक वर्षाचे 30,000 रुपये नगदी बिल आलेलं आहे.
560 रुपये पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात पडला 860 आणि तिसऱ्या महिन्यात डायरेक्ट 19,900. आता मी ड्रायव्हिंग करतो दुसऱ्याच्या गाडीवर. 12,000 रुपये 12,000 रुपये महिना पेमेंट आहे मला.
तुम्हाला?
तर बिल भरायचं कसं एवढा? लेकरं बाळ जगवायची कशी?
पहिलं 700 आलं, दुसरं 800 का 900, तिसरं एक भरलं, चौथं डायरेक्ट 40,000 आले, 39 का 40 आलेले काही.
माझ्याकडे 230 जणांचे वाढीव बिलाचे कागद आलेले आहेत. स्मार्ट मीटर बसविले. मग आम्ही काय केलं, स्मार्ट मीटर मध्ये कनेक्शनच ठेवलं नाही, डायरेक्ट सप्लायच ठेवला नाही एक दिवस तरी पण. ते मीटर मध्ये सप्लाय नसताना बी 200 युनिट पडली. आता सगळा कामगार वर्ग आहे, ह्यांना एक एक जणाला 90,000, 80,000, 1 लाख, 2 लाख असे बिल आले. ह्यांना बिल भरायचे कुठून? यांची महिन्याची कमाई 15-20 हजार आहे. घर जगवायचं का बिल भरायचे?
स्मार्ट मीटर बसविल्यानंतर 6 महिने बिल आलं नाही, ते 1,98,000 आलं ना, आज 2,78,000 बिल आहे. माझी काही कुठं फॅक्टरी चालत नाही माझी.
300 रुपये बिल येऊ शकते पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात 600 येते आणि एकदमच पुन्हा 25,000, 30,000 येऊ शकते. तर आमच्या घरी का फॅक्टरी चालले का? सिरसाळ्यामध्ये MIDC येणार होते, ते घरोघरी MIDC आली. असं जे आहे तर साहेबांनी सांगावा.
आज आपण आलेलो आहोत महावितरणच्या कार्यालयाबाहेर. या ठिकाणी महावितरणचा गलथान कारभार समोर आलेला आहे. अव्वाचे सव्वा बिल, ग्राहकांच्या माथी मारून नामे निराळे होणारे अधिकारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यांचीच अरेरावी याच ग्राहकावर दिसून आलेली. एकंदरीत पाहायला गेलं तर महिन्यामध्ये लाखो रुपयांचे बिल त्यांच्या माथी मारण्याचा डाव हा महावितरण विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. एकंदरीत आपल्यासोबत या ठिकाणी बरेच ग्राहक आहेत. एकंदरीत काय दादा, काय परिस्थिती आहे तुमची? किती बिल येत आहे? तुमचा वापर कसा आहे?
सर, दोन वेळेस सर्वे झाला आणि दोन वेळेस कनेक्शन कट केला आणि पहिले 32,000 बिल असताना 65,000 बिल आले. मीटर बंद आहे आणि वायर जे साहेबांनी कापलेलं ते 20 फीट कट करून सर्वे चालू त्याचं नसताना, लाईट नसताना महिन्याला 1500, 1800, 1500, एक वर्षाचे 30,000 रुपये नगदी बिल आलेलं आहे. आणि जुनं बिल जे आहे ते 25,000 पडलेलं असून 60,000, 62,000 बिल दिलेलं आहे आणि मला
तुमच्या घरी लाईट कधी कट केली?
2 वर्ष झाले.
2 वर्ष तरी बिल येईलच.
2 वर्ष झाले. बिल चालूच आहे. मीटर एक कार्ड वायर कट केलेलं आहे अधिकाऱ्यांनी 20 किलो, 20 फूट आणि बिल चालूच आहे.
आता किती बिल आलंय?
आता 60-62 हजार रुपये बिल दिलेलं आहे.
घरी काय काय वापर
काहीच नाही आता सध्या. आणि ते मला EC मध्ये 210 मध्ये मीटर आलेलं होतं OBC मध्ये आणि OBC मध्ये येऊन त्याच्यावर दोनदा कट केल्यानंतर बी चालूच आहे मीटर.
मीटरचं बिल चालूच आहे.
हा मीटर वायर काटलेलं आहे.
काय तुमच्या किती बिल आलंय?
मी नवीन मीटर घेतलेलं आहे, 5 महिने झालेत. मला 2 महिने सारखं बिल पडला. अगोदर पडला 560 रुपये पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात पडला 860 आणि तिसऱ्या महिन्यात डायरेक्ट 19,900. आता मी ड्रायव्हिंग करतो दुसऱ्याच्या गाडीवर. 12,000 रुपये, 12,000 रुपये महिना पेमेंट आहे मला.
किती रुपये महिना आहे तुम्हाला?
तर बिल भरायचं कसं एवढा? लेकरं बाळ जगवायची कशी?
काय तुम्ही अधिकाऱ्याला विचारलंस, काय म्हणले ते?
मी 2 महिन्यांनी चकरा मारतो ऑफिसला. ते म्हणतात परळीला जा, कमी होऊन येईल. कमी होऊन काय आलं नाही बिल.
बर, अजून कुणाचं बिल आलेलं आहे? काय दादा, तुमचं किती बिल आलंय आणि तुम्ही काय काम करता आणि तुमच्या घरी नेमकं कशाचा वापर आहे?
भट्टीवर काम करतोय साहेब.
बर, किती बिल आलंय?
पहिलं 700 आलं, दुसरं 800 का 900, तिसरं एक भरले, चौथं डायरेक्ट 40,000 आले.
बर.
39 का 40 आलेले काही.
बर, काय काय घरी काय नेमकं तुम्ही कसा वापर करतात, कुठली मशीन चालवतात एवढं डायरेक्ट तुम्हाला 40,000?
आता काय करा काय माहिती. घरी काहीच नाही, घरी वापर नाहीच, घरी टीव्ही नाही ना काही नाही. पुण्याला एवढ्याला बिल मशनी असून पुण्याला बिल एवढे येईल, तसे आम्हाला एवढे बिल कसं काय दिले ह्यांनी?
किती रुपये महिना पडते तुम्हाला काम केल्यास? रोजंदारीवर काम करतात, 500 रुपये रोजाना.
500 रुपये रोजानं होत आम्ही कामाला. हो,
म्हणजे 500 रुपये रोजाना काम करून जर तुम्हाला 15,000 रुपये महिना पडतोय, त्यातून सुट्ट्या बिट्ट्या धरल्या तर 10,000.
15,000 महिना आहे आम्हाला. तो आता इकून बी आम्हाला बिल पुरायचे नाही ना, घर इकावंच लागत नाही आम्हाला, घरच विकावं लागलं ना.
काय नेमकी परिस्थिती काय आहे? अधिकाऱ्याला तुम्ही बोललात, काय त्यांचं उत्तर मिळालं? एकंदरीत बिलांची रक्कम ही लाखोंच्या घरात आहे.
आपल्याकडं मी ह्या प्रोसेसमध्ये वाढीव बिलाच्या एक महिन्यापासून आहे, पण अधिकारी काय मेळ लागू द्यायना. आणि माझ्याकडे 230 जणांचे वाढीव बिलाचे कागद आलेले आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की ते म्हणले स्मार्ट मीटर बसविलंय. मग आम्ही काय केलं, स्मार्ट मीटर मध्ये कनेक्शनच ठेवलं नाही, डायरेक्ट सप्लायच ठेवला नाही एक दिवस, तरी पण ते मीटर मध्ये सप्लाय नसताना बी 200 युनिट पडले. आणि हे काय वाढीव ॲव्हरेज बिल टाकून दिलेले आहेत. आता सगळा कामगार वर्ग आहे, ह्यांना एक एक जणाला 90,000, 80,000, 1 लाख, 2 लाख असे बिल आले. ह्यांना बिल भरायचे कुठून? ह्यांची महिन्याची कमाई 15-20 हजार आहे. घर जगवायचं का बिल भरायचे? त्याच्यामुळे आता आम्ही डीवायला बोललात, डीवाय आले होते. डीवायनं आश्वासन दिलं की 8 दिवसामध्ये बिल कमी करून देण्यासाठी कॅम्प लावू आणि कॅम्पवर जागेवर बिल कमी करून देऊ आणि लगेच बिल भरून घेऊ. मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही बिल कमी करून द्या, आम्ही लगेच बिल भरायला लावू, एका दिवसामध्ये तुमचे बिल पेड करून टाकू. त्यांना बी ते मान्य केलं. आता हे येत्या 8 दिवसामध्ये बिल कमी करण्यासाठी कॅम्प लागणार आहे. तरी सिरसाळ्यातील जेवढ्या लोकांचे, नागरिकांचे बिल वाढून आलेत त्यांना अशी विनंती आहे की कॅम्पची तारीख मला कळाली की मी तुम्हाला सांगल. सर्वांनी त्या कॅम्पच्या दिवशी येऊन ज्याचे बिल वाढून आलेत त्या कमी करून घ्यावे आणि लगेच बिल पेड करून घ्यावे, ही सगळ्यांना विनंती.
दुसरा एक मुद्दा असा आहे, आता ही रक्कम जास्तीची आल्यामुळे ही कुठेतरी घोटाळा उघड झालेला आहे. मग असं प्रत्येकाच्या मीटरमध्ये हे 200-400 200-400 वाढून सुद्धा लोकांच्या खिशाला कात्री लावत असतील.
नाही नाही, ते तर आहे, त्यांच्या लक्षात आलंय की त्यांनी बी मान्य केलं की बाबा हे जे बिल टाकले ते असे मोगमत टाकलेले आहेत. कारण पहिल्या महिन्यात मी बिल भरतो 820 आणि दुसऱ्या महिन्यात डायरेक्ट 40,000 बिल येतंय. मी काय असं काय पुण्या मुंबईच्या काय कंपन्या आणल्या का एका महिन्यात एवढं बिल यायला? कारण पहिल्या महिन्यात हा एक वर्षापासून 2 वर्षापासून जर बिल भरलेलं नसेल तर ठीक आहे ना, पण हे कंटिन्यू बिल भरलेले आहेत रेग्युलर महिन्याचे आणि एवढ्या डायरेक्ट बिल आल्यामुळं कुणाची भरण्याची मानसिकता नाही. त्यांनी ते मान्य केलं, कॅम्प लावू म्हणले, कॅम्प मध्ये बिल कमी करून देऊ. सर्वांनी कॅम्पची तारीख कळाली की मी कळवितो, सर्वांनी आपापले बिल वाढीव आलेले कमी करून घ्यावे.
एकंदरीत पाहायला गेलं तर सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचं काम केलं. काय दादा, काय परिस्थिती आहे, कशी लाईट आहे सिरसाळ्यात?
सिरसाळ्यात लाईट आता टिकायला लागली, ते नवीन चिचा आली म्हणून
चिच्या नवीन आले म्हणून.
नवीन आलेत नाही इथं आपले हा नाही नाही कर्मचारी आहे चिचा म्हणून ते आले तेव्हापासून जरा सुधारणी झाली सिरसाळ्याची.
डीवाय. बर बर,
मग हे लाईट बिल असं आहे की पहिले 450 किंवा 500 रुपये बिल येत होता, आता 900 950 रुपये बिल यायला लागलंय.
पण लाईट बिलचा घोळ काय?
बरेच जणांना तर 40-40, 45 हजार रुपये बिल यायला लागलंय. तर असं होऊ नये, तेवढंच प्रशासनाला पाहिजे.
काय काका, नेमकी काय परिस्थिती आहे? तुम्हाला चक्क 2 लाखाच्या पुढे बिल आले, नेमकं कुठली मशीन चालवतात तुम्ही हॉटेलमध्ये?
माझं हॉटेल आहे आणि पहिलं सुरुवातीला 1000, 1200, 1500 रुपये बिल येत होतं, ते कंटिन्यू भरत गेलो. स्मार्ट मीटर बसवल्यापासून जवळपास 6 महिने बिलच आलं नाही. जे बिल आलं ते 1,98,000 रुपये बिल आलं. मी ज्या त्यावेळेस दुरुस्तीसाठी अर्ज पण त्यांच्याकडे केलेला आहे, ते त्यांनी मला उडवाउडीचे उत्तर देऊन हे केलं आणि त्याच्यानंतर त्याने लोड पण काढून नेला माझा. लोड काढून नेल्यानंतर पण सांगितलं की दुरुस्त करून देऊ, हे करून देऊ. आणि आज सांगतात की ते तुमचं 0-0 झालं, त्यावेळेस तुम्ही आला नाहीत आणि आज या काय की येतात बिल वाढीव कमी करण्यासाठी येतात. मग झिरो होणं बी त्यांचा माणूस पाठवून रिडिंग घेणं गरजेची, कंटिन्यू आम्हाला हे करणं गरजेचं आहे. महिन्याच्या महिन्याला आम्हाला बिल येऊ द्या, कुणीच येत नाही.
रिडिंग घ्यायला कोणी येतं का?
स्मार्ट मीटर हे सांगते ते ते 2-4 वर्षापासून आलेले नाहीत.
कधीपासून आलेलं नाही? कधीपासून आलेलं नाही तुमच्या? कधीतरी एखाद्या वेळेस, कधीतरी त्यांना आठवण आल्यासारखी एखाद्या वेळेस तरी आले, एखाद्या वेळेस तरी.
अवरेज बिल देतात सगळे. हा, आता मग आता कधीच नाहीत, मला तर भेटले नाहीत. ज्यावेळेस आले का त्यावेळेस ते वसुलीच्या टायमाला आले, त्यावेळेसच डायरेक्ट कनेक्शन कट करून गेले आणि नंतर स्मार्ट मीटर बसवून हे केलं. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर 6 महिने बिल आलं नाही, ते 1,98,000 आलं आणि आज 2,78,000 बिल आहे. माझी काही कुठे फॅक्टरी चालत नाही, माझी काही कुठे
1,98,000 आला होता त्यावेळेस कुठला महिना होता?
एक 3 महिने झाले त्याला.
3 महिने झाले. म्हणजे 3 महिन्यामध्ये किती रुपये वाढले? 80,000 रुपये.
80,000 रुपये वाढले.
म्हणजे नेमका हे बिल वाढ कशी नेमकी कशी होईल हे काय
28 ते 30 हजार रुपये पर मंथ बिल वाढायला लागले.
पर महिन्याला?
हा, म्हणजे 1000 रुपये रोजाना हे वाढायला, लाईटचं बिल वाढतंय. म्हणजे कशा पद्धतीने आमचं हे झालंय ते तरी आम्हाला दुरुस्त करून देण्यात यावं. आम्ही त्याचा अर्ज पण केलेला आहे नेमकं की आमचे बिल कशामुळे हे झाले ते. ते म्हणले तुमचा लोड काढून सांगू, आणि लोड काढून कोणी पुन्हा आलंच नाही आमच्याकडे.
आता तुम्ही ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्यांनी वेळ मारून नेली की आम्ही कॅम्प लावू, बघू, करू.
हो.
होईल का असं?
दिलं, बघू आता त्यांना जे सांगितलंय बुधवार गुरुवार हे करू आपण, आणखी एक वेळेस अपेक्षा ठेवू, नाहीतर आपण काही हे करू शकत नाहीत. इतकाले बिल 30 आणि 40 हजार रुपये भरू शकत नाहीत आपण.
काय दादा, किती बिल आले?
मीटर घेतलं आम्ही का तर हे घरोघरी येऊन सांगितले ह्यांनी की आपण मीटर घ्या, चोरीचं लाईट वापरू नका. तर आम्ही जे हे तर काही जे राजकीय माणसं आहेत त्यांना आम्ही संपर्क केला का तर सिरसाळा भोगटामध्ये आहे, तर त्यांनी जे हे तर आम्हाला मीटर घेण्यासाठी PTR दिली. आम्ही मीटर घेतला, मीटर घेतल्यावर 300 रुपये बिल येऊ शकते पहिल्या महिन्यात, दुसऱ्या महिन्यात 600 येते आणि एकदमच पुन्हा 25,000 30,000 येऊ शकते. तर आमच्या घरी का फॅक्टरी चालले का सिरसाळ्यामध्ये MIDC येणार होते, ते घरोघरी MIDC आली. असं जे आहे तर साहेबांनी सांगावा. आणि साहेबाला बरेच जे नेते आहे आमचे त्यांनी बी संपर्क केला की बाबा हे सिरसाळ्याचे जे प्रश्न आहेत ते मिटून टाका तुम्ही गोरगरिबांना. सिरसाळा हा मजदूर तबका आपल्याला समजायला माहित आहे. इथले लोक जे आहे तर भट्ट्यावर काम करून तर त्यांना घर बी नव्हते. आता इकडे तिकडं घर झाले तर मीटर घेतलं तर मीटर डायरेक्ट बिल अशी येते, तर भराव कसं?
नेमकी कोणची मशीन चालवतात तुम्ही?
मशीन मशीन अशी आहे की आता शासनाने जे आहे ते बल्ब दिलेलं आहे 100 रुपयाची चार, ते बल्ब तेच मशीन आहे.
300, 600, 600,
आणि दुसरं पंखा तर काय सर्दी अशी व्हायली की दिवसा बी लोक सुटर पे हे करायला. तर अजून कोणशी मशीन आहे त्यांनी स्वतः येऊन साहेबांना जे मोठे साहेब लातूरचे असावा किंवा जे आमचे MECB मध्ये ते साहेबांना येऊन चौकशी करावी, माणसं घेऊन यावे.
नक्कीच तुम्ही पाहू शकतात, ग्राहकांच्या माती अवाचे सव्वा बिल मारण्याचं काम हे महावितरण विभागाच्या वतीनं वेळोवेळी करण्यात येत आहे आणि त्याचा कुठेतरी आता उजेडात आलेला आहे हा घोटाळा. एकंदरीत पाहायला गेलं तर लाखो रुपयांच्या घरात हे बिल आलेले आहेत. कुठेतरी बिलामध्ये सुद्धा सामान्य जनतेचा खिसा कापण्याचं काम हे महावितरण विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं जर सवय लागली बिल भरायची तर हळूहळू त्या बिलामध्ये वाढत होत आहे आणि अचानकपणे हजारोंच्या घरात बिल वाढतं. यामुळे या ठिकाणी हे नागरिक संबंधित अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आले होते, पण त्यांनी काही दिवसात कॅम्प घेऊ असं म्हणत वेळ मारून नेलेली. एकंदरीत यामध्ये अजून काही नवीन अपडेट्स मिळतील का ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, Mauli News Network, Sirsala, Beed.